Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, रामकृष्ण हरी. भारतातील अग्रगण्य कंपनी Rama Agrotech YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष असं स्वागत. मी Rama Agrotech प्रतिनिधी अभिजित कुंजीर. आपण आज भोपळा या प्लॉटवरती आलेलो आहेत. तर आज आपण शेतकऱ्यांकडून जाणून घेऊया त्यांनी ह्या प्लॉटला आणण्यासाठी काय काय कोणते कोणते प्रोडक्ट आपले वापरले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, जेव्हा कुंजीर सर आले तेव्हा दोनच पाला भोपळा होता. रूट मॅजिक स्टीम ग्रो सोडलं, त्याच्यानंतर एवढी ग्रोथ वाढली भोपळा. आणि त्याच्यानंतर परत नॅनोशक्ती, मायक्रो नॅनोशक्ती, मायक्रो 555 एवढं सोडलेले, बाकी कुठलंही खत सोडलेलं नाही.
ज्ञानशक्ती, बाहेरचं कोणतंही खत नाही त्याला.
बाहेरचं कुठलंही खत सोडलेलं नाही.
कसं तोडा आता म्हणजे तुम्ही म्हणत होता की एवढ्या वेळ फळ लागतं गेला म्हणजे?
हां, हे 1.25 महिन्यानंतर.
आता किती महिने झाले त्याला?
अजून 1.25 महिना पूर्ण झालेला नाही.
हां,
एक 5 ते 6 दिवस बाकी आहेत.
5 ते 6 दिवस बाकी आहेत आणि सव्वा महिना. आणि तुमचा रेग्युलर जो प्लॉट चालू होतो तो चालू कधी होतो?
1.25 महिन्यानंतर.
सव्वा महिन्यानंतर. हा शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सव्वा महिन्यानंतर प्लॉट चालू होतो. पण आज काका सांगतात आज तोडा झालाय, पण आज पण तोडा झालाय.
आणि थोडा झालेला आहे. आणि
आज आपण तो पण बघणार आहे की भोपळा पण निघालेला, 2 कॅरेट निघले
दुसरी गोष्ट अशी आहे, माल एवढा आहे बुडक्यातनंच माल आहे, कारण कसं आणि रासायनिक खत जर चालू केलं ना तर वरनं माल चालू होतो डायरेक्ट.
गुडघ्यात ना माले. हे बघा, बरोबर. रासायनिक खताला काय प्रॉब्लेम होतोय?
हां, रासायनिक खताला बुरशी तिकडे घ्यायला अजून बुरशीचा प्रॉब्लेम नाही कुठला.
काय नाही. आणि तुम्ही काय म्हणताय, माल कुठून चालू होतो?
माल ह्याला जसं शेंडानं हे होईल तेव्हा वर चालू होतो. आता ह्याला बुडक्यातनं माल चालू आहे.
आता माल बघा शेतकरी मित्रांनो, बघू शकता हे का सगळा माल चालू आहे. हे का अजून हे बघा, हे बघा.
भोपळ्याला कधीच बुडक्यातनं एवढा माल लागत नाही.
आणि हे कुठपर्यंत आले?
कांडेगालीच माल आहे, ताराला आलाय.
ताराला लागलाय. लागला का नाही? हे किती ड्रिंचिंग झाल्यात? 2 ड्रिंचिंग.
दोनच ड्रेंचिंग झाली.
बघा शेतकरी मित्रांनो, ही 2 ड्रिंचिंगची कमाल फक्त Rama Agrotechच्या खतांवरती आलेला. याच्या पुढे सुद्धा याच्यावरती आपले बाकीचे पण प्रोडक्ट वापरणार आहेत. बायोसमृद्धी असेल तर इथून पुढं पण आपले प्रोडक्ट या प्लॉटसाठी चालू राहणारच आहेत. आणि 100% आम्हाला खात्री आहे की 100% जबरदस्त असा बदल या प्लॉटमध्ये होणार आहे.
भोपळ्याची साईज वाढली पाहिजे मला.
हां, 100% वाढणार, काहीच विषय नाही.
हां
आता पहिला तोडा झालेला आहे, आपण तोच बघूयात की 2 कॅरेट निघलाय, बरोबर ना?
हां,
2 कॅरेट निघालेले आहेत शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या. क्षेत्र हे 5 गुंठ्याचं आहे, म्हणजे सुरुवातच झालेली.
सुरुवातीचंच.
हा बघू शकता तुम्ही, पहिलाच तोडा आहे, 2 कॅरेट सुरू झालेला आहे, म्हणजे आता माल सुरू झालेला आहे. अशाच पद्धतीने ह्या उत्पन्नात 100% ही वाढ होणारच आहे. आपले नंतरचा समृद्धी, बायोसमृद्धी आणि बायोसृष्टी आपण या प्लॉटसाठी देणार आहोत आणि 100% याच्यामध्ये बदल होईल. ह्याची लांबी असेल, फुगवण क्षमता असेल, ह्याच्यामध्ये 100% हा बदल हा होणारच आहे. तर आपण नंतरच्या पुढील व्हिडिओमध्ये बघणारच आहोत की ह्याच्यामध्ये उत्पन्नात कशा प्रकारे बदल होतोय. आणि तुम्ही ह्याची आता चमक पण बघू शकता.
ते ह्याच.
भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.